Hello, good morning. सकाळची वेळ आहे. दादांना इथे गाणी लावून दिलेत, गाणी ऐकत बसलेत. सो नाश्त्याला इथे ब्रेड आहे, ती चहा आणि असं ऑमलेट, ब्रेड ऑमलेट. पूजा झालेली आहे. नाश्त्याला चहा कैसा लगा? चांगलं वाटतं ना नेहमी ऑमलेट खाण्यापेक्षा थोडं वेगळं. तू आता चाललाय स्विमिंगला. ब्रश केला? As per new government rule, ज्यांच्याकडे व्हेकल्स आहेत त्यांना हाय सेक्युरिटी नंबर प्लेट्स लावून घ्यायची आहे. सो त्यांची डेडलाईन होती प मार्च, त्यांनी एक्सटेंड केलेलं आहे जूनपर्यंत. सो आमचं एका गाडीचं झालेलं आहे काल आणि आता आम्ही दुसऱ्या गाडीचं करत आहोत. साईट काय एवढी ती अशी हे नाही आहे की हो लगेचच होतं. आफ्टर ऑल गव्हर्मेंट साईट आहे. सो आपण त्याचं ॲक्सेप्ट केलं आहे सगळ्यांनी की हां, गव्हर्मेंट साईट आहे तर तशीच चालणार. म्हणजे राईट इन्फॉर्मेशन टाकूनसुद्धा ते ॲक्सेप्टच नाही करत आहे. ते खूप त्याच्याला एफर्ट्स टाकायला लागत आहेत. सो let see आता. Order high security registration. So online करतोय. Let see काय एक एक नवीन नवीन काढत राहतील ना. सो ह्याच्यासाठी बेसिकली डिटेल्स काय लागतात? इंजिन नंबर लागतो,
चेसिस नंबर लागतो, गाडीचा नंबर आणि mobile number.
हां, गाडी नंबर, Mobile number. So एवढ्या चार गोष्टी तुम्ही रेडी ठेवा, आहे की नाही? म्हणजे तुमचं नशीब चांगलं असेल तर पटापट होऊन जाईल काम. काय चार्जेस आहेत का याला?
चार्जेस गव्हर्नमेंट पैसे घेतल्याशिवाय काय कामं करतात का?
म्हणजे आता हे ऑनलाईन करतो त्याला चार्जेस किती आहेत?
आता हे आपल्याला पहिले H S R P number काढावा लागेल. त्याच्या
नाही, काल आपण जे एक गाडीचं केलं त्याचे किती दिल द्यायला लागले?
त्याचं पण H S R P number नव्हता, ते त्याचे एकशे पंचवीस रुपये. H S R P system दोन हजार एकोणीसला लॉन्च केली. आज जुन्या गाड्या एकोणीसशे आधीच्या गाड्या, एप्रिल दोन हजार एकोणीसच्या आधीच्या गाड्या आहेत ना, त्या एच एस आर पीचा रजिस्टर नाही आहे. तर ते पहिले तिथं रजिस्ट्रेशन करायचं, त्याला एकशे पंचवीस रुपये आणि नंबर प्लेट काढायला पाचशे साडेपाचशे रुपये काहीतरी वेगळे, टोटल मिळून सहाशे ऐंशी रुपये जातात.
ओके, सहाशे ऐंशी रुपयाचा खर्च आहे हा ॲडिशनल. आता मी साड्या घेतल्यात ना, दुकानात चालली आहे. दहा मार्चला आम्ही काही साड्या खरेदी केल्या होत्या त्या डिस्काउंट स्कीममध्ये. तर जवळपास आता पंधरा दिवस झाले आणि आत्ता आम्ही साड्या आता पिकअप करायला आलेलो आहोत.
खेळायला नाही गेलात?
अरे सेवन थर्टी ट्रेनिंग आहे.
Seven thirty. सापशिडी खेळतात दोघं जण, आता जातील खाली खेळायला. आणि आई आणि आहे दादा आणि बघतात टी व्ही.
असं काय नाही यायचं, तुम्ही असले सगळे विचार.
प्रत्येक वर्षी ना वुमन्स डे जेव्हा असतो, महिला दिन, तेव्हा एक शॉप आहे तर तिकडे ऑफर असतात. तर त्या ऑफरमध्ये मी साड्या घेतल्या. तर त्याच्यामध्ये ही एक साडी, ही डिझायनर साडी आहे. सो ही इव्हिनिंगसाठी म्हणून अशी घेतली. सो ही एक आहे. नंतर नंतर ही एक घेतली. सो ह्याचा कलर म्हणजे मला अशा टाईपची एक साडी हवी होती. सो मला हे कॉम्बिनेशन खूप आवडलं, तर ही एक घेतली. नंतर माझा all time favourite Pitambari colour, ही पण मला खूप आवडली. मस्त आहे ही पण साडी. आणि ही ही अशीच एक अशीच नजर गेली या साडीवरती,
आणि हा आणि रिपीट करून आलेली आहे अशी तुझी आधी ऑलरेडी एक होती रेड अँड ब्लॅक.
पण ती वेगळी आहे, एकदम वेगळी आहे, पण ती काठापदराची आहे.
नाही पण रेड अँड ब्लॅकच कॉम्बिनेशन होतं ना शेवटी. नाही काठापदराचा प्रश्न नाही आहे, कलर कॉम्बिनेशन तेच आहे.
पण ही एकदम स्वस्तातली आहे, एकदम स्वस्तातली मस्त
स्वस्त असली असली म्हणून काय आलं, तुम्ही दुसरे कलर घेऊ शकला असता.
होऊ शकतं, रिपीट होऊ शकतं.
होऊ शकतं नाही असं नसतं. बाकीच्या गोष्टी बरोबर तुम्हाला माहिती आहे आहे आपल्याकडे.
सो अशा मी एक दोन तीन आणि चार चार साड्या त्या दुकानातून ऑफरमध्ये घेतलेल्या आहेत आणि मला फक्त खूप आवडल्या बाबा. तुम्हाला कशा वाटल्या सांगा मला. चला आता इथे दादा बसलेत जेवायला. आमच्याकडे रात्रीचं रात्रीचं कोणी जेवत नाही. आता ह्या ह्याच्यामध्ये आई पण <laughs> ॲड आहे. सो दादा इथे वरण भात लोणचं, दादांना इथे वरण भात लोणचं आणि थोडं स्प्राउट्स बनवले ते ते आणि हे आम्ही खाणार आहोत स्प्राउट्स आणि हे मूग.
पुढच्या वेळी नक्की. काकूंना सांगा मी येऊन गेलो.
ओके ना?
तशीच तुमच्या कामाची दखल घेतली आहे बघा. मला इतकं छान वाटतंय, इतकं कौतुक वाटतंय ना तुमचं.
मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची होती, म्हणजे खरं तर विनंतीच करायची होती.
मिक्स करून खाल्लं तरी चांगलं लागेल ना? दोन्ही मिक्स करून नाही, वेगवेगळं खा, वेगळे.
काय मला तुमच्यासारखं हे मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि ए आय वगैरे काही फारसं कळत नाही, पण माझ्याकडे इतक्या वर्षांचा अनुभव आहे,
आधी ते खा, आधी ते खा. दादा बनवायचे ना घरी चकणा. दादांचा चकणा होता तो.
पापड बोंबील भाजलेला.
त्यामुळे समजा.
हा
मम्मा, आज मी जेवण नाही करणार, मला पेट भरलंय.
हा काय काय खाल्लं सांग.
पॉपकॉर्न, मस्का चस्का, भेल, चिप्स, soya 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 sauce आवड,
चिप्स. चिप्स तीन टाइप की, soya sticks,
सोया स्टिक्स.
फिर पास्ता.
पास्ता और ज्यूस, पास्ता दक्ष
पास्ता यावेळेला कोणी आणला होता?
पास्ता बनाया घर पे.
दक्ष के.
अच्छा, लास्ट टाइम आपल्याकडचा होता पास्ता. मग काय, पोट पॅक झाली पार्टी तुमची.